माझं नाव नितीन पाटील. मी जत जिल्हा सांगली इथून आलो आहे. मी सरांशी मोबाईलवरती कॉन्टॅक्टमध्ये होतो आणि सरांना मी बोललो सुद्धा, जुलैमध्ये काय त्यांचे दराबद्दल हे होते, अंदाज होते, ते ऑगस्टमध्ये आले आणि त्यानुसार मी सांगितलं, थोडक्यात सांगतो की एका व्यक्तीला सांगितलं होतं की बाबा माल थांबू दे, तो ऐकला नाही आणि सेम कंडिशन त्याला बघायला मिळाली ऑगस्टमध्ये. आता माझा अनुभव सांगतो की इथं ज्यावेळेला आल्यानंतर लोकांची सुविधा आहे ते चांगली आहे. प्लस आता माझा माल हा मी जत म्हणजे जवळजवळ इथून 300 किलोमीटर येत आहे. 300 किलोमीटरमधून ज्यावेळी मी यांच्याशी चर्चा केली त्यावेळी मला काय सांगण्यात आलं की फक्त तुम्ही मार्केट बघा. मार्केट बघायल्यानंतर आता ज्या वेळेला मी इथं बघितलं बाबा माझा सरसकट मी एक लाईनच तोडून आणली होती, थोडक्यात 10-15 झाडं किंवा 10-12 झाडं तोडून आणली होती. तर त्याच्यानुसार त्यात गोटी होती, डाग होता, मोठा होता, सगळंच होतं. मग त्याचा इन अँड ॲव्हरेज मी काढलं खाली. तर ज्या वेळेला मला याच्यातून एवढंच शिकायला मिळालं की बाबा उद्या जर मला जाग्यावरती व्यापारी आला, मागायला लागला, तर बाबा मी फसणार नाही की बाबा आता काहीतरी स्ट्राईक आहे किंवा काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि तुम्हाला जाणार नाही, तुम्हाला एवढ्यालाच द्या, किंवा त्यानं रिजेक्शन जास्त काढायला लागला की बाबा ठरलं एकाने काढायला लागला तर मी तिथं स्टॉप करू शकतोय, मी गाडी भरू शकतोय आणि इथे येऊ शकतो.
पाटील, हा एक चांगला म्हणजे पॉईंट तुम्ही सर्व शेतकऱ्यांना सांगितला. मागच्या हप्त्यामध्येच सांगितलं होतं, ज्यांना जागेवर बागा द्यायचे जरूर द्या, त्यांनी दोन लाईनी फक्त मार्केटिंग करा. म्हणजे अख्ख्या शेतातल्या जर दोन लाईनी तुम्ही सरसकट काढून आणल्या तर आपल्याला काय ॲव्हरेज बसले आणि शेवट आपण किती प्रमाणात माल पाठीमागे ठेवू शकतोय विरळून, तर ह्या सगळ्या गोष्टीचा तुम्ही अभ्यास करा. आणि मग जागेवर द्यायचा असेल तर तो किती रिजेक्शन करतो, त्याचा ॲव्हरेज काय पडतंय, तर जर 50% 60% रिजेक्शन करतोय का 40% रिजेक्शन करतोय, हे सगळ्याचा अभ्यास कधी होईल की तुम्ही तो देतो घेतोय आणि आपण ज्यावेळेस मार्केटला नेतोय ह्या दोन्हीतनं आपल्याला फरक जाणवणार आहे. जर त्यांनी 100-110 रुपये मागितला असेल आणि जर आपल्याला सरसकट इथं 120 रुपये पडत असेल आणि त्यांनी 100-110 रुपये मागून त्यातनं रिजेक्शन करत असेल तर आपल्याला 85-90 रुपये पडत असेल, तर शेवट मग 110-120 रुपये योग्य का त्याच्या हातातले 90 रुपये स्वीकारणे योग्य, हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी माझ्या शेतकरी बांधवांना नेहमी सांगतो की माझा फायदा म्हणून तुम्ही माझ्याकडे या असं मी कधीच म्हणणार नाही. माझा एक शेतकरी ज्यावेळेस आज 2 महिने माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होता, सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील बोडकेवाडीचा, म्हणजे माझे जे व्यावसायिक मार्गदर्शक जे लाभले बोडकेवाडीमध्ये, रिटायर पोलीस इन्स्पेक्टर विलास सस्ते साहेबांचे पुतणे हेमंत सस्ते यांनी 224 रुपयांनी परवा बागेचा सौदा केला. परंतु 224 रुपये बागेचा सौदा करताना मला त्यांनी आवर्जून फोटो पाठवले, सगळं झाड मी पाहिलं आणि मी म्हटलं योग्य.
तुम्ही द्या. पण विरळून काढण्यासारखा मालच नव्हता, तो वन टाइमच माल लागलेला होता, त्यात विरळायला मालच नव्हता, तर त्यावेळेस जागेवर देणं योग्य. पण असा जर रेट आपल्याला मिळत असेल तर शेवट महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा 211चा सौदा झाल्याच्या नंतर आता 224 आपल्याला, आपण म्हणून ठीक आहे तिथपर्यंत 224 आपण पोहोचू शकतो, किंवा पुण्यामध्ये 235चा ॲव्हरेज पडला होता परवा. त्यामुळे आमच्या अपेक्षा तर 250, आमच्या अपेक्षा शेतकऱ्यांचा बांधावर 250 जायला पाहिजे. त्यामुळं शेवट व्यापाऱ्यांनी काय रेट घेतलाय, काय मागतोय हे आता पाहणं युट्यूब चॅनलच्या माध्यमातून गरजेचं आहे आणि आपल्या दोन लाईनी काढून आणणंही योग्य आहे. शेवट डोळ्यात आणि कानात 4 बोटाचं अंतर आहे आणि हे मी माझ्या फायद्यासाठी सांगण्यापेक्षा आज तुम्ही 4-5 मित्र इथं आज आलेला आहात आणि 4-5 मित्रांनी मी अनुभवलं की तुमच्या शेजारी बसलेले आज डाळिंब उत्पादकांनी त्यांच्या स्वतःचा माल कुठे आहे मला संभ्रम हवा सांगा. मी प्रत्येक निलावामध्ये त्यांना चेक करत होतो की हे कंटिन्यू निलावात होते माझे, पण ज्यावेळेस ते तुमच्या मालापाशी आल्यानंतर ते भाव मांडायला लागले तर कळालं की हा यांचा माल आहे. परंतु आपला माल ज्यावेळेस आपण विकतो त्यावेळेस नुसता आपला माल पाहण्यापेक्षा इतरांचाही पाहिला पाहिजे, त्याचा जास्त का गेला, माझा कमी का गेला, आणि मग माझी अपेक्षा जास्त होती तर ती का जास्त माझी पूर्ण होऊ शकली की शेवट माझा माल ओव्हर झालेला होता किंवा टिपका आला होता. सगळ्या ह्या गोष्टी आपल्याला जाणवतात मार्केटिंगमध्ये. ठीक आहे, मग आता या ठिकाणी तुम्ही आज 300 किलोमीटर आलाय, धाडस केलंय, युट्यूब चॅनलवरती जे काही आम्ही सांगितलं ते तुम्हाला योग्य की अयोग्य वाटायसाठी तुम्ही आज इथं आलेला आहे. तर मी 2 महिने जे गायडन्स करत तुम्ही पाहताय आणि आज जे अनुभवताय तर युट्यूब चॅनलचा काय तुम्हाला इम्पॅक्ट योग्य की अयोग्य वाटला?
आता तुमच्याशी फोनवर सुद्धा बोललो होतो, युट्यूब चॅनलच्या आधारेच मी जुलैमध्ये त्याला सांगितलं होतं साधारण 15 जुलैच्या दरम्यान की बाबा थांब, तुझा माल एवढ्या लवकर हार्वेस्ट करू नको, तुझा माल थांबू शकतोय, ऑगस्टच्या फर्स्ट वीकमध्ये हार्वेस्ट कर. तर तो त्यानं 95 ना सचिन, 95च्या आसपास सचिननं दिला. आणि त्या माल संपल्यानंतर गेल्या आठवड्यामध्ये राहिलेला जो माल आहे, साईज लहान किंवा काय प्रॉब्लेमॅटिक असेल, तो 90न दिला, तो 90न दिला.
तो त्याच्यापेक्षा जास्त गेला असेल.
आणि जो टॉप क्वालिटीचा होता तो 95न दिला. हे ज्यावेळेला आपण मार्केट बघतोय त्यावेळेला. आणि दुसरं एक आम्हाला आज असा अनुभव आला की तुम्ही सांगितल्याप्रमाणे मार्केटला किंवा व्यापाऱ्याला देताना माल कोणत्या कंडिशनला पाहिजे, प्री मॅच्युअर पण नको आणि पोस्ट मॅच्युअर पण नको आहे. कारण का प्री मॅच्युअर असला तर त्याचा कलर नाही किंवा साईज नसते किंवा काय ते तर तुम्हाला जास्त त्यातले माहीत असणार आहे. आणि पोस्ट मॅच्युअर झाला तरी सुद्धा त्याचा रेट होतात. एक्झॅक्ट कोणता पिरियड पाहिजे तो इथं आल्यानंतर समजलं की बाबा व्यापाऱ्याला देताना सुद्धा व्यापारी कधी बोलवावा आपल्या बागेत. आणि जर समजा तो तुम्ही म्हणताय तसं जर रिजेक्शन जास्त काढायला लागला तर बाबा स्टॉप, गाडी भरतो, माझ मी घेऊन जातो.
बरोबर आहे. पण आज या ठिकाणी शेतकऱ्यांना एक खात्री झाली किंवा आज एक विश्वास निर्माण झाला की या ठिकाणी माल पुण्याला आणला किंवा जागेवरती द्यायचा प्रयत्न झाला आणि आपल्याला कोण फसवतो, ते एक आपल्याला एक हक्काची जागा झाली. पण पूर्वी आपल्याला आधार नव्हता, आपण तिथंच द्यायचा किंवा दुसरीकडे गेलं तर नेमका फायदा होईल का तोटा होईल गॅरंटी नव्हती. पण आता बराचसा तुम्ही पाहता की वेगवेगळ्या जिल्ह्यात नाही तर शेतकरी येत आहेत. म्हणजे आज महाराष्ट्रातलं एक टोक नाही की त्याच टोकातलं माल येतोय आपल्याला. तुमचा कर्नाटक बाउंड्री असेल किंवा नगर जिल्हा असेल, बीड जिल्हा असेल किंवा हे वेगवेगळे जिल्हे, सोलापूर, सातारा, पुणे आणि उत्तर महाराष्ट्र.